Sanjay Raut यांचा स्वभाव कंसासारखा आहे, कंसासारखा. गरिबाच्या ताटात वाढलेलं ते सुद्धा हिसकावून घेऊ पाहतायत. मला कळत नाही की त्यांच्या पोटात एवढं का दुखतं. पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी या देशातल्या 80 कोटी गोरगरीब, शोषित, कष्टकरी, मजूर लोकांच्या पोटाचा विचार करताना त्यांना दरमहा 10 किलो धान्य मोफत देण्याची योजना आणली. राऊत म्हणतात, सामना दैनिकात अग्रलेख लिहितात आणि मोफत धान्य म्हणजे गरिबाला गुलाम बनवण्याचा प्रकार आहे. हा खऱ्या अर्थाने या देशातील कष्टकरी, मजूर, गरीब यांचा संजय राऊतांनी अपमान केलाय. मी एक मागणी करतो की या योजनेला तुमचा विरोध का? कशामुळे तुमचं पोट दुखतंय? तुम्ही गरिबाची थट्टा गुलाम म्हणून करता. अगोदर जाहीर माफी मागावी अशी मी मागणी करतो.